बोल्ट्याच्या करामती भाग चौथा नाश्त्याची घाई. बोल्ट्याच्या करामती सांगायचं झालं तर शब्द अपुरे आहेत. तरीही हा छोटासा प्रयत्न. यात कुठेही अतिशयोक्ती नाही बरं का. बोल्ट्या अगदी पहाटेच आपल्या बास्केटमध्ये आम्ही उठण्याची वाट बघत उभा राहायचा. थोडीशी जरी चाहूल लागली की लगेच बास्केटला पंजे मारून बाहेर काढण्यासाठी घाई करायचा. बाहेर काढताच मग खुशीने उंच उंच उड्या मारून आनंद साजरा करण्याचा दिनक्रम ठरलेला. त्याला जर बोलता आलं असतं तर उड्या मारता मारता मैं आज भी जिंदा हूँ तो असंच म्हणाला असता. मग खोलीचं दार उघडताच हा माझ्या पुढे धावत किचनमध्ये पोहोचलेला. मग भोवती गोल गोल फिरत दोन पायावर उभा राहून खायला मागणार. गवत, भाजी, गाजर याऐवजी पोहे, उपमा, मुरमुऱ्याचा चिवडा हा त्याचा आवडता नाश्ता. ते जर दिलं नाही तर काहीही न खाता रुसून बसायचं. थोडेसे त्याला आवडणारे पदार्थ देऊन मग ग गवत खाऊ घालावं लागत होतं. जेवणाच्या वेळी त्याची अशीच घाई सुरू असायची. त्याला थोडं एका प्लेटमध्ये वाढून दिल्यानंतर सगळ्यांच्या सोबत सगळ्यांच्या चेहऱ्याकडे बघत खायचा. जणू काही मी पण कुटुंबातील एक सदस्य आहे असंच सांगत होता. हे झालं खायला मागून घेण्याचं. जेव्हा नजर चुकवून किचनमधून काहीतरी पळवलेली चपाती किंवा त्याला आवडणारा एखादं काही असायचं तेव्हा मात्र कोणीही शोधू शकणार नाही किंवा पकडू शकणार नाही अशा ठिकाणी लपून बसून गुपचूप तो खाऊ फस्त करायचा. जो तुम्हारा है वो मेरा भी है और जो मेरा है वो सिर्फ मेरा है असा त्याचा नियमच होता.